बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग.दि.माडगूळकर लिखित कथा भूक. श्रावण महिना सरतीला आला होता. पवारांच्या पडवीवर गेला महिनाभर ज्ञानेश्वरीचा पाठ चालला होता. त्याची समाप्ती आली होती. ऐकलेल्या शब्दातील एक अक्षरही म्हाताऱ्या ज्ञानू पवारला समजलेले नव्हते. तो निष्ठेने ऐकत आला होता, आजही ऐकत होता. पिकून पांढऱ्या खट झालेल्या भुवयांखाली त्याचे दोन्ही डोळे अर्धवट मिटलेले होते. एक मांडी आडवी, एक गुडघा उभा अशा अवस्थेत भिंतीला पाठ देऊन तो बसला होता. किती वेळ तरी त्याच्या हनवटीवर खाजल्यासारखे होत होते, पण तो हात उचलण्याचे टाळत होता. तेवढ्यानेही आपल्या एकाग्र श्रवणात काही खंड पडेल असे त्याच्या भाबड्या मनाला भावत होते. तशी आजकाल त्याची ऐकण्याची शक्तीही क्षीण झाली होती. आपला जन्म नेमका केव्हा झाला हे त्याला माहीत नव्हतं. गाव चावडीतल्या जुन्या नोंदबुकात आपले जन्मसाल अठराशे ब्याण्णव नोंदवलेले आहे हेही त्याला ठाऊक नव्हते. नाही म्हणायला पोथी पुराण देवदर्शन असल्या गोष्टींकडे तो थोडेसे अधिक लक्ष देऊ लागला होता, पण तेही सहजपणानेच झाले असेल. वार्धक्याच्या जाणीवेने त्याच्यात हा बदल झाला होता असे नाही. वाडवडील म्हातारपणात असले काही करीत असत म्हणून तोही करीत होता इतकंच. ज्ञानू पिढीजात शेतकरी होता. काळी कसण्याचे वेड हा त्याच्या घराण्याचाच एक विशेष गुण होता. त्याचा बाप शंभरा आगळी तीन वर्षे जगला होता. तोंडात तुळस पडेपर्यंत तो सुगीच्याच गोष्टी बोलत होता. त्याला मरण आले होते तेही झाडाखाली, उभ्या पिकाच्या सहवासात, काळ्या आईच्या हिरवळ नेसलेल्या मऊ मांडीवर. शंभरी उलटल्यावर त्याचे हातपाय चालेनासे झाले होते, म्हणून तो रानातच राहिला होता. कष्टानं काम मुळी देखील होत नव्हतं म्हणून त्याने बसल्या ठाई काम करण्याची एक चांगली युगत शोधून काढली होती. पिके उभी होती. जोंधळ्याच्या धाटांवर भरघोस कणसे आंदळत होती. चिटपाखरे आणि भुरड्या थवाथव्याने रानावर पडायच्या. ज्ञानूने राखणे ठेवले होते, पण भाडोत्री काम दामापुरते. मालकाचा यभाव चाकरांना कसा साधणार?
एके दिवशी म्हातारा साधू पवार उठत बसत गावात आला. पाच पंचवीस घरे फिरला. घरातल्या देवाच्या घंटा त्याने मागून घेतल्या. सुगी झाल्यावर माघारी आणून देतो या बोलीवर मागून घेतल्या. पांडू पुजाऱ्याकडे जाऊन महालक्ष्मीच्या देवळातल्या नवसाच्या घंटाही त्याने मिळवल्या. राखणदार गड्यांकडून शे पन्नास घंटांचा तो भारा त्याने मळ्याकडे नेला. त्यातली एक एक घंटा त्याने बांधावरच्या झाडांच्या फांद्यांना बांधून घेतली. साऱ्या फांद्यांना सुंबाच्या चऱ्या बांधल्या. त्या चऱ्या साऱ्या आपल्या हाती धरून तो झाडाच्या सावलीला बसे. पाच पाच मिनिटांनी त्या चाव्या ओढी. साऱ्या घंटा एकदम वाजताच पिकावरची पाखरे बुजून उडून जात. दिसत नव्हते, ऐकू येत नव्हते, तरी तो या पद्धतीने काम करीत राहिला होता. तसे काम करता करताच तो देवाघरी गेला. त्याच्या घंटानादाने पाखरे उडाली आणि प्राणही उडाले. ज्ञानू त्याच साधू पवाराचा लेक. बापाचे गुण त्याच्यात सही सही उतरलेले होते. त्याने शेतीचा खूप पसारा वाढवला होता. घडीभराची देखील उसंत तो घेत नव्हता. नांगरणी, कुळवणी, पेरणी, खुरपणी, काढणी, मळणी, पुन्हा नांगरणी अशी उजळणी वर्षानुवर्षे चालली होती त्याची. शिदा आणि महादा हे ज्ञानूचे दोन्ही लेखही आता पन्नाशीच्या आगेमागे होते. त्यांचा वेल विस्तार बळावला होता. नातवंडे करती झाली होती. कुणी चाकऱ्या धरल्या होत्या, कुणी शहरात शिकत होतं. नातवंडांच्या पोटी परतवंडे हे असेच चालणार होते. काळ बदलला होता. शिदा म्हादांनी आपली सारी शेती नव्या साधनांनी संपन्न केली होती. विहिरीवर डंकिनी बसवल्या होत्या. नांगरटीसाठी ट्रॅक्टरचा उपयोग सुरू झाला होता. नुसत्या धान्याऐवजी दोन्ही तिन्ही जमिनीत त्यांनी वेगवेगळ्या फळबागा केल्या होत्या. द्राक्षांच्या असाधारण पिकाबद्दल तर त्यांचा सन्मान सरकारकडून झाला होता. या नवेपणाला ज्ञानूचा कसलाच विरोध नव्हता. तो मात्र आपले काम आपल्या जुन्याच पद्धतीने करीत होता. मुले नातवंडेही त्याला हटकीत नव्हती. पसायदान झालं. पुंडलिक वरदे हरी विठ्ठलचा जय जयकार झाला. ज्ञानोबा तुकोबांचे नामस्मरण झाले. ज्ञानेश्वरी वाचणाऱ्या मास्तरांच्या पायावर ज्ञानूने डोके ठेवले. ऐकायला आलेले चार दोन मंडळींनीही पाठकांचे पाय शिवले. चाकरीच्या गड्याने मग गॅसबत्ती आणून सोप्यावर ठेवली. दिवसाबरोबरच वाचन संपले होते. शिदाला सांगा समाप्ती झाली म्हणून, वाचणाऱ्या ब्राह्मणाला ज्ञानू आवर्जून म्हणाला. त्याच्या त्या बोलण्याचा अर्थ पाठकांच्या ध्यानात आला. त्यांनी मांडो लावली. बरोबरीला आलेला एक म्हातारा तरातरा पुढे झाला. ज्ञानूचा दंड धरून हलवीत तो हसत हसतच म्हणाला, तू दे की दहाच रुपये, लेकाचा हवाला कशाला देतोस ज्ञानुदा? आ नाही, म्या म्हटलं बामणाला दक्षिणा तुझी तू दे की, शिदबाज कशाला हुवा? म्हातारा खूप मोठ्यांदा बोलला. त्यामुळे त्याचं बोलणं ज्ञानबाच्या साद्यंत कानी पडलं. तो हसला. त्याचे सारे दात अजून शाबूत आहेत, पांढरे शुभ्र आहेत, याचे विचारणाऱ्या म्हाताऱ्याला नवलच वाटले. पैक्याला नाही हात लावत आपण, ज्ञानूही मोठ्यांदा बोलला. मास्तरासनी माहीत आहे ते. गेल्या साली राम विजय लावला होता की त्यांनी दक्षिणा आयोर सारा कारभार पोरांनीच केला. काऊ मास्तर? होय होय, ते पाहीन मी, म्हणत मास्तराने उठून पोथी कोनाड्यात ठेवली आणि ते जाण्यासाठी वळले. अंदाज झाला असद. थांबा थांबा बाईच. ए जैन्या, बत्ती उचल जरा, नाहीतर बॅटर दाव अशी की. ज्ञानून गड्याला सांगितलं. गड्यानं बत्ती उचलली. वाचणारा ब्राह्मण आणि श्रोते मंडळी पायऱ्या उतरली. गडी त्यांना पुचवीत दरवाजा बाहेर गेला. तो गडी माघारी आला. त्याच्या पाठोपाठच शिदा म्हादाही आले. म्हादा गुरासंगती बैलवाड्याकडे वळला. शिदा सोप्यावर आला. म्हाताराला चाहूल ओळखली. बत्तीच्या रखरखीत उजेडाचा त्याला थोडा त्रासच होत होता. बाबा! डोक्यावरची कडक गांधी टोपी उतरून खुंटीवर बसवीत थोरल्या मुलाने वडिलांना हाक मारली. त्याने ती नीटशी ऐकली नसावी अशा शंकेने तो पुन्हा एकदा मोठ्यांदा म्हणाला, बाबा आ उद्या नाजऱ्याला जाताल काय? आता त्याचे बोलणे म्हाताला ठीकपणे ऐकू येऊ लागले. नाजऱ्याला? हो, नाजऱ्याला. मी? हो, बाजार उद्या. मला रे काय कळतंय त्यातलं, तू नाहीतर माझा. आम्ही दोघंही अडकून पडलोय. मामलेदार आलेत, सभापती आलेत, मला नाही हलता येणार. उद्या सारा दिवस गावातून वाड्या वस्त्यावरून फिरायचं आहे, जोंधळा गोळा करायचा आहे सरकारसाठी. आणि म्हादा, द्राक्षाच्या वेलावर औषध मारलं पाहिजे उद्या. गड्यांना काही समजत नाही त्यातलं. तुम्हालाच गेलं पाहिजेत बाजारात उद्या, गड्यांना पाठवून नाही भागायचं.
नाही गेलं एक बार तर नुकसान होईल. पेरणीचे दिवस जवळ आलेत. आता बियाणाला दर येईल ज्वारीच्या. आपल्याजवळ आहेत ती पोती काढून टाकावीत, मग भाव मिळणार नाही. पोती घरात राहिली तर सरकारी लोक घेऊन जातील चाळशाच्या भावात. शेवटचे वाक्य शिदासारख्या कार्यकर्त्या शेतकऱ्याने तरी बोलायला नको होतं. बोललाच तर निदान हळू आवाजात तरी बोलायला हवं होतं. ज्ञानूला ऐकायला कमी येत असल्यामुळं त्याला ते ओरडून बोलावं लागलं. खरं तर ज्ञानूला काही समजलंच नाही. मुले सहसा वडिलांना काही काम सांगत नसत. कधी नव्हे ते काम सांगितले गेले. नकार देणे बरे नव्हे म्हणून चाचरतच ज्ञानू म्हणाला, जाईन जाईन हो जाईन हो तर पर पर काय लेका दर दाम मला काय कळायचं नाही त्यातलं. चालल, तुम्ही नुसती पोती घेऊन जा बाजारात, भाव मिळालाच पाहिजे. काळ्या सत्तापानं शंभरानं पोतं विकलं गेल्या बाजारी. आ म्हातारा उद्गारला आणि गप्प झाला. कितीतरी वेळ तो तसा गप्पच राहिला. तुम्ही जाच बाबा, फुकापासरी सरकारी गुदामात जाण्यापेक्षा डब्बल भावानं आपले आपण विकावीत की पोती. तुम्ही जा, सिद्धरामाला सांगून ठेवतो मी. मोटरीतनं जावं म्हणतोस का काय? आहे जीप तर मग नगे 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 का आपल्याला नाही सुधरत. तुमचं तुम्ही रामाचं राज्य करा, आमचा हाय हे खरं. गाडी बैल आणून सोडा इथं, मी जाईन दिसू गौताना. पोती तेवढी भराया सांग जाईन्याला आणि येताळाला. तसं करा म्हणत शिदबाने पैरणही उतरली, कुंटीला अडकवली. तो हात वळला. आधी हुज्जत घालून वडिलांचा पान उतारा करण्याची पद्धत त्या धनंतर शेतकरी घराण्यात अजून रूढ झाली नव्हती. शिदा माझघराचा उंबरा ओलांडतो न ओलांडतो तोवर ज्ञानून त्याला हाक मारली, शिदा. शिदा थबकलाच. कशासाठी हाक मारलीत? अशा अर्थी त्यानं काहीतरी आवाज केला, पण तो म्हाताऱ्याच्या कानी आला नाही. तो थांबला आहे एवढं त्याला दिसल्यासारखं झालं. थोडका पुढे येत तो म्हणाला, फाटक मास्तराला काहीतरी दे उद्या, पोती वाचून संपवली त्यानं.
बरं, किती देऊ? दे तुझ्या मनाला येईल ते, आणि एक धोतर जोडी पण दे. शिदा काही बोलला नाही. तो आत निघून गेला. त्याच्या पाठोपाठ महादाही गेला. कुठून तरी मोठा गलका ऐकू आल्यासारखा झाला. म्हाताऱ्यानं कान देऊन ऐकलं. मग स्वतःशीच तो थोडे हसला आणि पुटपुटला, उगीचच पुटपुटला. रेडिओ वाजते जणू पंचायतीचं. वय. सोप्यातल्या झोपाळ्यावर बसता बसता तो आणखी काहीतरी म्हणाला, पण ते शब्द कळण्याइतके स्पष्ट नव्हते. त्याचं बोलणं स्वतःशीच सुरू झालं. त्या बोलण्याला स्वर नव्हता. एका जुंधळ्याच्या पोत्याला शंभर रुपये. म्हाताऱ्या ज्ञानू पवाराच्या कानाचा पडदा फाटला होता हे ऐकून रात्रभर त्याला नीट झोप लागली नाही. गेली पाच एक वर्षे त्याने रात्री भाकरी सुद्धा खाण्याचं सोडलं होतं. झोपेची तक्रार कधीच असायची नाही त्याची. आज कित्येक वर्षांनी त्याची झोप उदासली. शंभर रुपयांसाठी पाच पोती बाजारात मांडावी लागत होती. तो काळ त्याला आठवला. पैशाची मातब्बरी ज्ञानूने कधी बाळगलीच नव्हती, पण त्याच्या मुलांना आता श्रीमंत होण्याचे व्यसन जडले होते. ज्ञानूचा काही विरोध नव्हता, पण पैशाच्या भुकेलाही काही मर्यादा असाव्यात की. एका जोंधळ्याच्या पोत्याचे शंभर रुपये. शंभर रुपये हा आकडा त्या भाबड्या शेतकऱ्याला अजूनही मोठा वाटत होता. त्याचं घर ठीक काळाबरोबर चाललं होतं, तोच मागे पडला होता. रुपयाचे मोल दहा दिडक्या एवढे झाले आहे हे त्याला कधी जाणवलेलेच नव्हते. मुले करती झाल्यापासून त्याने पैशाला हात लावणे सोडून दिले होते. देवाण घेवाण अशी केलीच नव्हती. चार माणसांत जाऊन नुसत्या गप्पा हाणत बसण्याची सवय त्याला मुळातच नव्हती. अक्षराशी त्याचा संबंध तर ओळखीपुरताच. अक्षर भेटले की त्याची विचारपूस केलीच पाहिजे इतकी घसट झालेली नव्हती. वार्ता वंदता त्याच्या कानापर्यंत क्वचित पोचत होत्या. वर्तमानपत्र, रेडिओ यांचा संबंध नव्हता. घर, शेती आणि देऊळ या पलीकडे कित्येक वर्षात तो कुठे गेलाही नव्हता. जाण्याचे कारणच पडले नव्हते. एका जुंधळ्याच्या पोत्याचं शंभर रुपये ही कल्पना म्हणूनच त्याला नवलाची वाटत होती. झोपेची पाटी तर पार पुसली गेली. काळी कुळकुळीत जाग शिल्लक राहिली. त्या काळ्यावर त्याचे मन पांढरी अक्षरे काढू लागले. विसरलेली अक्षरे नव्याने भेटू लागली. काही भलताच तुटक मजकूर त्याला जाणवू लागला.
जोंधळा इतका महागला म्हणजे दुष्काळ असेल. दुष्काळ, पुष्कळदा दुष्काळ पडला होता त्या भागात. दर चार वर्षांनी एकदा पावसाच्या अंगात पितर आल्यासारखंच व्हायचं. मटकीच्या भाकरी खाऊन दिवस काढणे इथल्या गोरगरिबांना नवे नव्हते. मग यंदाच काय झालं? मटकीही पिकली नाही. आपली राने तर लहडली होती कणसांनी. पडला तर पडला दुष्काळ. आम्हासारख्या चार दोघांच्या घरी दाना असेल, निस नागवा असेल, त्याला आपल्या पांघरुणातले एखादे चिरगुट द्यावे की. पण पण देत नाहीत आजकाल माणसं. माणसं बदललेली आहेत, काळ बदलला आहे, पार पार बदललेला आहे. सरकार कशासाठी जोंधळे गोळा करते आहे मग? गोरगरिबांना वाटण्यासाठी? मग तर आमच्या शेदोबाने आपली शिल्लक सरकारच्याच हवाली करायला पाहिजे होती. जास्त दर यावा म्हणून तो जोंधळा बाजारात पाठवतो आहे का तो? हम्म, भूक, पैशांची भूक, दुसरं काय? सरकारने साठवलेला धान्याचा साठा दामाजी पंत मंगळवेढेकराने उघडा केला होता भुकेल्या लोकांसाठी. आता असतील का असे सरकारी अधिकारी? हम्म, कुठले आले आहेत? पांडुरंग तर कुठे थटलाय आता भक्तांसाठी महार व्हायला. विचार करण्याची मुळीच सवय नसलेले ज्ञानूचे मन नुसतेच काही बाई बोलू लागले. रोज अंथरुणाला पाठ लागली की त्याला गाढ झोप येई. मांगाची राधा राखणीला असली म्हणजे भोरडी देखील पिकावर कधीही फिरकायची नाही. ज्ञानूची झोप त्या राधा मांगिनीसारखी होती. स्वप्न राहिलेच, विचार चिंता असली भुरटी पाखरे देखील तिच्या वाटीला जायची नाहीत. आज ज्ञानूला झोप लागली नाही. पहाटे पहाटे डोळा घुरमळल्यासारखा झाला. एवढ्यात एका सुनेने जागे केले त्याला. त्याला उठावे लागले. कित्येक वर्षांनी आज त्याला बाजारात जायचे होते. जोंधळ्याचा सौदा करायचा होता. एका जोंधळ्याच्या पोत्याला शंभर रुपये. जोंधळ्याच्या पाच पोत्यांचे वजन खिलारी जोडीलाही जास्त झाले होते. बैल धीम्या गतीने चालत होते. ज्ञानू त्यांना दबावत नव्हता की चाबकाने फटकारीत नव्हता. फक्त तोंडाने एक ओवी गुणगुणत होता.
गाडी चार गाडीवाना, काठी काढावी बैलाची, बैल नंदीच्या तोलाची. पिराचे वाकन ओलांडता ओलांडता ऊन झाले. अजून नाजरं लांब होतं. पुढं बघून गाडी हाकणाऱ्या ज्ञानूच्या लक्षात आलं नाही की त्याच्या गाडीच्या संगतीने कोणी वाटसरू येत आहेत. रामराव पाटील असं जोरात शब्द आलं तेव्हा त्याने वळून पाहिलं. गाडीच्या दोन्ही अंगाला दोन पाच माणसं चालत होती. प्रेतासारख्या भकास मुद्रा असलेली, फाटकी चिरगुटे अंगावर घेतलेली. ती माणसं पाहून त्यानं विचारलं, कोण र तुम्ही? रामूशी, एक जण म्हणाला. आ, नाही खायची आम्ही. कुठलं? बस्त्यावड्याच. आ, बस्तावड बस्तावड घाटावर हाय गाव आमचा. बस्तावड मग इकडं बरं आलाय. आलू पोटा माग. सांगणाऱ्याचा आवाज पुन्हा उतरला होता, पण सांगताना त्यानं आपल्या पोटावर हात ठेवला. त्यामुळे त्याचं म्हणणं ज्ञानूच्या ध्यानात आलं. चालला कुठे? त्यानं विचारलं. आपण आ नव आपली दवड कुठं पात्र हाय म्हटलं. नाजऱ्याला चाललोय, बाजार तिथला आज. नाजऱ्याचं काय? तुमचं गाव कोणतं? अशा अर्थानं एका चालत्या गड्याने विचारलं. नाही, ह्यो महादेवाच्या अंगाचा आमचा गाव, यमाजी पाटलाची वाडी. चालणाऱ्या लोकांनी ज्ञानूने दाखवल्या दिशेकडे पाहिल्यासारखं केलं. प्रवास पुढे चालू झाला. आता मुक्याने चालत राहणे अवघड होते. गाडी आणि गडी यांचा वेग सारखाच होता. विषय ज्ञानूनेच काढला. पीक पाणी कसं हाय अवधा? हाय हाय त्याला हाय. बागायतांच्या धन्यासनी काय कमी गेलंय? गोरगरिबासनी मात्र अन्न नाही. चुंदळा मोत्यावानी भाग झालाय. माणसं पटापटा मरायला लागल्यात. खरं म्हणता? राजाला दिवाळीच की बारमा. लोकाघरची एकादस त्यास का दिसावी? म्हणत एक जण भकासपणे हसला.
तसं नव पर. अहो काय सांगायचं राजानू, फांजीची येल वाढती करा ना, तिचा पाला शिजवून खात्या ती माणसं. देवा पांडुरंगा, उंबराच्या दोड्या तर उरल्या नाहीत झाडावर. आमच्या शेजारी एक गाव आहे, तिथं एका दोन लेकराच्या आईनं पोरं पाटी पोटाला बांधून जीव दिला हिरीत. हा हा अण्णाबाई, होय तर काय, सरकार नाही का काही सोयी करीत? दुकानं काढल्यात गावातनी, पण तिथं तरी दाना कुठं हाय. वंगाळ आला काळ. बाजाराचा गलबला ऐकू येऊ लागेपर्यंत अशीच चालती बोलाचाली होत राहिली. म्हातारा ज्ञानूला अनेक गोष्टी समजल्या. त्या दळिंद्री वाटसरांची त्याला फार कणव आली. गाडीतलं एखादं पोतं देऊन टाकावं असं देखील त्याच्या मनात आलं. मुलं काय म्हणतील या एकाच भयानं त्याच्या हातून ते घडलं नाही. नाजऱ्याच्या शिवेवरचं पांढरं देऊळ आलं तसा त्या वाटसरूंनी ज्ञानूचा निरोप घेतला. राम राम, ते सारे जण एकदम म्हणाले. म्हाताऱ्याचं आतडं कळवळलं, पण मनाचे दुःख त्यानं मनातच कोंडले. बैलांच्या कासऱ्याला हिसडा मारला. बैल पुढे निघाले. ती वेताळाची सेना दूर करंजाडात गुप्त झाली. गाडी बाजारात पोचली मात्र घेणेकऱ्यांची नुसती झुंबड उडाली. उभ्या बाजारात जुंधळ्याचा एक दाना नव्हता, बाजरी नव्हती, गहू नव्हता. या बाजाराचा आणि धान्याचा काही संबंधच नव्हता. गर्दी इतकी जमली की म्हाताराला भीती पडली. आता लुटालूट होणार. आवाज इतके उठले की त्याच्या बहिऱ्या कानांना देखील ती ओरडाओरड असह्य झाली. खिलारी बैल बुजू लागले. गर्दीच्या घोळात म्हाताराला उतरताही येईना. मागतकरी लोक हातात नोट नाचवीत होते. उघड्या पिशव्या झोळ्यागत पुढे करीत होते. त्यांना तोंड देता देता म्हाताऱ्याची दमछाक झाली. कुणी गाडीत चढलं. दहा पाच जणांनी तर पोतीच खाली घेण्यासाठी अस्तन्या सारल्या. ज्ञानूचे कोवळे कनवाळू काळीज त्याच्या बहिऱ्या कानात जोराने ओरडले, वाटून टाक हे जोंधळे, धनंतर शेतकरी आहेस. धान्याच्या दुष्काळ भली माणसं चोर झाली, जित्यांना मढ्यांची कळा आली. लोकांचा आरडाओरडाही मग हेच ओरडून सांगू लागला. त्याला हालचाल करणं अशक्य झालं. भुवळल्यागत झालं. त्याचा तोल गेला. तो आता कोसळणार एवढ्यात त्याला कुणीतरी सावरलं. सावरणाऱ्या माणसाचा चेहरा त्याला दिसला नाही. तो माणूस त्याला म्हणाला, पाटील, पाच पोती आहेत, मी घेतली ही, ही घ्या रक्कम, ही घ्या रक्कम रोख. ज्ञानून हात पुढे केला नाही. त्या माणसानं तो हाती घेतला. शंभराच्या पंधरा नोटा त्यात ठेवल्या. आपल्या हाताने ज्ञानूच्या उघडल्या तळ हाताची त्याने मूठ वळवली. ज्ञानून बळानं ती पुन्हा उघडली. नोटा शंभराच्या आहेत हे त्याला दिसलं. त्याच्या भुवया ताणावल्या गेल्या. डोळं विस्फारित झालं. हातापायातलं त्राण एकदम नाहीसं झाल्यासारखं झालं. एखादी मूर्ती कलंडावी तसा म्हातारा कलंडला. मध्यरात्र टळून गेली. पंचायत घरातली सभा संपली. शिदा परत आला. महादा अजून जागा होता. आभाळ भरून आलं होतं. पाऊस कोसळू लागला. विजेचं तांडव सुरू झालं. नाजऱ्याला जावं म्हणून ते दोघेही भाऊ जीपमध्ये बसले. सिद्धरामला उद्देशून सिदा म्हणाला, चल चल. तो गाडी चालू करणार इतक्यात चाळ वाजले. खिलार जोडी गाडी घेऊन परत आली होती. ओढे नाले तुडुंब वाहू लागण्याच्या आधी म्हातारा ज्ञानू पवारा घरी परतला होता. मुले धावली. म्हातारा गाडीतच पडलेला. पावसाने भिजून चिंब झाला होता. मुलाने हाका मारल्या, हलिवले, पण एक नाही दोन नाही. म्हाताऱ्या ज्ञानूच्या कोपरीच्या खिशात हजाराच्या नोटा निघाल्या, भिजलेल्या पण सुरक्षित. खरेदीदाराने त्याला दीड हजार रुपये दिले होते. मग बाकीचे रुपये कोणी घेतले? त्या बाजाराच्या गर्दीतच कुणी चोर होते की ते वाटसरू येत्या वाटेवर त्याला पुन्हा भेटले? काय झाले होते कुणास ठाऊक. म्हातारा ज्ञानू पवार मात्र बळी गेला होता निरपराध. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.